गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
काल बहिरवाडी गावामध्ये जी चोरी झाली त्या चोरीच्या निमित्ताने तक्रार करण्यासाठी आज अ, बहिरवाडी येथील ग्रामस्थ पोलीस स्टेशनमध्ये आले होते. तर अ, ग्रामस्थांशी ज्यावेळेस अ, बोलण्यात आले त्यावेळेस मला असे समजले की अनेकांचे धान्य चोरीला गेलेलं आहे, अनेकांचे अ, मोटरी चोरीला गेलेले आहेत आणि बहुतांश शेतकरी वर्गाचं सामान चोरीला गेलेलं आहे. प- ग्रामस्थांनी चोरांना पकडले देखील होते आणि त्या अ, चोरांना जेव्हा पकडण्यात आले त्यावेळेस अ, त्यांचा व्हिडिओ काढून चोरांकडून कबुली जबाब देखील अ, वधवून घेण्यात आला होता. परंतु पोलीस स्टेशनमध्ये ज्यावेळेस अ, निवेदन देण्यात आले त्यावेळेस अ, प्रशासनाकडून त्यांना अर्वाच्य भाषेत उत्तर देण्यात आले. खरं तर प्रशासनाकडून ही गोष्ट अपेक्षित नाहीये, कारण प्रशासन हे सर्वसामान्य माणसांच्या रक्षणासाठी असतं आणि अ, ज्यावेळेस आपण अ, ग्रामस्थ आपल्याकडे विश्वासाने येतात त्यावेळेस प्रशासनाने त्या विश्वासाला पात्र ठरणे हे महत्वाचे असते. त्यामुळे मी अ, प्रशासनाला देखील विनंती केलेली आहे की यामध्ये जे कोणी आरोपी असतील आणि त्यांची संपूर्ण जी साखळी असेल किंवा त्यांना पाठीशी घालणारे जी लोक असतील त्या सर्वांवर क- कडक कारवाई करण्यात यावी आणि अ, सर्वसामान्य शेतकरी वर्गाला आणि संपूर्ण ग्रामस्थांना न्याय देण्यात यावा.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.